नमस्कार, मी सुहास. महापालिकेचा MAHASANGRAM या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आत्ता मी पनवेलमध्ये, पनवेलची महापालिका निवडणूक जी आहे ती अत्यंत रंगतदार आणि चुरशीची होताना आपल्याला बघायला मिळणार आहे, कारण या निवडणुकीमध्ये भाजपची कोंडी करण्याचा एक चांगला प्रयत्न केला गेलेला दिसतोय. एकीकडे शेकाप, काँग्रेस, राष्ट्रवादी यांनी आघाडी केली आहे, तर यावेळी शिवसेना आणि भाजपची युती नाही आहे. शिवसेना ही स्वबळावर लढती आणि शिवसेनेला स्वाभिमानी शेतकरीचा सुद्धा पाठिंबा आहे. एकूण भाजपची कोंडी करण्याचा प्रयत्न याच्यामध्ये आपल्याला दिसून येतोय. आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती जाणून घेणार आहोत. आत्ता आपल्याबरोबर आहेत भाजपचेच माजी खासदार रामशेठ ठाकूर सर. सर, तुमचं स्वागत आहे MAHARASHTRA वनमध्ये. एकूण ही इलेक्शन जी आहे ही रंगतदार तर होणारच आहे, चुरशीची होणारच आहे. तुम्ही या आघाडीकडे आणि शिवसेना जे स्वबळावर लढतीये याकडे तुम्ही कसं बघता? कारण याच्यामधनं भाजपची कोंडी करण्याचाच प्रयत्न आहे.
गोष्ट खरी आहे. भाजपची कोंडी करण्याचा आपण विषय जो मांडलेला आहे तो शंभर टक्के ख खरा आहे. कारण का भारतीय जनता पक्ष आर पी I Athawale, त्याच्याबरोबर त्या त्याच्याबरोबर आणखीन आर पी I आपले जोग जोगेंद्र कवाडे साहेबांचा पी आर पी म्हणतो तो, आणि दुसरा कनिष्क कांबळे यांचाही आर पी I. ह्या तिन्ही आर पी आयच्या ग्रुपनं आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. बिनशर्त पाठिंबा देऊन अठ्ठ्याहत्तरपैकी दोन सीट्स आमच्या ज्या आहेत ह्या दोन सीट्स आम्ही आर पी आयकरता सोडलेल्या आहेत. पण त्यासुद्धा त्या दोन्ही सीट ज्या आहेत ते ते आमच्या कमळ ह्या निशाणीवरती लढवत आहेत. त्यामुळे एकीकडे पूर्ण चित्र दिसतंय, अठ्ठ्याहत्तर सीट्स ह्या बी जे पी लढवतो आहे आणि अठ्ठ्याहत्तर, पंच्याहत्तर, पासष्ट, साठसुद्धा सीट लढवण्याची कुणाच्यातही हिंमत नाही. आणि त्याच्या दृष्टीनं मग याची आघाडी त्याची आघाडी करून आपल्याला ह्या पद्धतीनं इतर पक्ष आमच्याशी लढायला बघतायत. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष हा आपल्या आवाक्याच्या बाहेर आहे हे पाहिल्यानंतर या लोकांनी आपल्याला तशार्थ झुंज देण्याचा प्रयत्न चालवलेला आहे, पण त्याच्यामध्ये तरी देखील त्यांना यश येणार नाही असं मला खात्री आहे.
मी यश येणार नाही याची तुम्हाला खात्री आहे असं तुम्ही म्हणता, त्यांना त्यांना यश येणार नाही याची खात्री तुम्ही देतात.
त्यांना हां हां हां
मी थोडंसं तुम्हाला मागे घेऊन जातो.
हो
मागे यासाठी कारण सर, तुमची सगळी राजकीय जी कारकीर्द आहे ही खरं तर शेकापमधनं सुरू झाली. शेतकरी कामगार पक्षातनं तुम्ही तुमची कारकीर्द सुरू केली आहे, एका ध्येयाने ती सुरू केली आहे, चळवळीतनं तुम्ही आलेला आहात. आज या एक तो शेकाप जो लाल बावट्याचा जय जयकार करायचा, तो शेकाप आता आघाडीचा विजय असो असं म्हणतीये.
बरोबर. हो.
काय सांगाल या आत्ताच्या शेकापाबद्दल?
अगदी शंभर टक्के ते म्हणतात तशा पद्धतीनं की शेका पक्ष लाल बावटे के जय, गजर फक्त लाल बावट्याचाच वगैरे असं म्हणणारा शेका पक्ष आज ज्या काँग्रेसच्या बरोबर आयुष्यभर लढला, काँग्रेस मुक्त MAHARASHTRA करा, भारत बोलण्याची त्याची काही प्रकारच आला नाही, पाळीच त्यांच्यावर आली नाही, कारण भारतात MAHARASHTRAबाहेर कुठंच नाहीत ते. आणि मग रायगड मुक्त काँग्रे काँग्रेस मुक्त रायगड करा, काँग्रेस मुक्त पनवेल मुक्त पनवेल करा असे म्हणणारे शेतकरी कामगार पक्ष आज त्यांच्याशिवाय आपलं भागत नाही असं बघून त्यांच्याशी आघाडी करायला गेले. आता समविचारी कधीपासून झाले मला समजत नाही. समविचारी म्हणायचं आणि मग इतके वर्ष तुम्हाला त्यांच्याशी का लढावं लागलं, मग वेगळा पॉईंट घ्यायचा काहीतरी. तर अशा पद्धतीनं हे काँग्रेसचा त्यांना पाठिंबा पाहिजे. शरद पवारांच्याबद्दल, अजित पवारांच्याबद्दल, तटकरेंच्याबद्दल अतिशय वाईट वाईट प्रकारे हे शेका पक्षवाले बोललेले आहेत आणि आता त्यांच्याच बरोबर ती त्यांना राष्ट्रवादीचा पाठिंबा घ्यावा लागत आहे. इतरही लहान सहान कार्य पक्षांनासुद्धा ते पाठिंबा घेऊनशी ही लढाई करायला बघतायत. शेतकरी कामगार पक्ष डाव्या विचारसरणीचा, शेका पक्ष डाव्या विचारसरणीचा त्यांनी कधीच सोडली ती. म्हणजे जशा त्यांनी रामशेठ ठाकूरांनी दोन पक्ष बदलले, शेकामधून काँग्रेस, काँग्रेसमधून भाजप, प्रशांत ठाकूरांनी दोन पक्ष बदलले म्हटलं जातं आहे, पण त्याचं कारणच असं आहे की ज्या वेळेला शेतकरी कामगार पक्ष भाजप शिवसेनेवर अक्षरशः तुटून पडायचा, आम्ही डावे विचाराचे, सर्व धर्म समभाव मानणारे, पण आता सर्व धर्म समभाव हे आता भाजपाकडे आले आणि ते मात्र मिळेल त्या तत्वज्ञान नाहीच.
बरोबर, तत्व सोडलेले
जी गोष्ट आपल्या तत्व सोडलेले झालेले आहेत की त्याच्यामुळं गेल्या काही वर्षामध्ये, गेली दहा पंधरा वर्ष, म्हणजे दोन हजार चार साली मी जसं शेका पक्ष सोडून काँग्रेसमध्ये गेलो तसं ह्या पक्षाने भाजप आणि सेनेचे सर्व नेत्यांचे बॅनर कटआउट प्रत्येक ठिकाणी लावत गेले बॅ याच्यावर, म्हणजे कर्नाला स्पोर्ट्स असो, बाकी कोणते प्रोग्राम त्यांचे असो, त्यांचे सगळ्या प्रोग्रामवरती ते लावत गेले. बाळासाहेब बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, पुन्हा आणखीन आमचे मोदी साहेब, तावडे साहेब, म्हणजे ह्या सगळ्यांचे कटआउट लावत गेले. तिथं मग त्यांना मात्र रामशेठ ठाकूर बाजूला गेल्यानंतर हा डावेपण विसरावा लागला आणि त्यांनी भाजपा सेना यांच्याबरोबर त्यांना महायुती, त्याला नाव काय द्यायला लागले ते महायुती, महाआघाडी नाही म्हणजे आघाडी आता वेगळी, आणि अशी महायुती करायची आणि त्यांना सर्वांना एकत्र घेऊन जिल्हा परिषदा निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, नगरपालिकेच्या निवडणुका, अर्बन बँकेच्या निवडणुका, तुमच्या दुसरी कुठली मार्केट यार्डच्या निवडणुका, ह्या सगळ्या निवडणुकीकरता त्यांना भाजपचा काय कंटाळा आला नाही, भा भाजप त्यांना म्हणजे उजवा वाटला नाही किंवा शिवसेना अशी हिंदुत्ववादी वाटलेली नाही.
माई
पण ज्या वेळेला रामशेठ ठाकूर पुन्हा म्हणजे तुमच्या काँग्रेसमधून भाजपमध्ये आलं दहा वर्षानंतर टोलच्या मुद्द्यावरती, आणि त्या टो मुद्द्यावर आल्यानंतर मग मात्र त्यांना वाटायला लागलं की हे म्हणजे भाजप जो आहे तो अतिशय म्हणजे जात्यांध धर्मांध आपण म्हणतो ना, पूर्वी म्हणायचे ना, त्याची परत त्यांना आठवण झाली आणि काँग्रेस एकदम चांगला स्वच्छ पक्ष त्यांना झाला. भ्रष्टाचारी काँग्रेस अमुक तमुक सर्व म्हणायचे ना, तो पूर्ण स्वच्छ काँग्रेस झाला. अशी त्यांची त्यांच्यावर आलेली ही पाळी आहे. तत्त्वज्ञान हा विषय त्यांचा नाही आहे. कसं तरी जमून आपण टिकून राहायचं, पनवेल उरणमध्ये आपलं अस्तित्व ठेवायचं, वर्चस्व नाही म्हणता येणार आता, अस्तित्व ठेवायचं, ही त्यांची धडपड चालू आहे.
हिंदुत्ववादी शिवसेना सुद्धा शेकापला आतून मदत करते असंही बोललं जात आहे.
नाही, तुम्ही जे म्हणताय त्याप्रमाणे भाजपा आणि शिवसेना हे आत्तापर्यंत एकत्र काम केलेले पक्ष आहेत गेली पंधरा वीस वर्ष. आणि हिंदुत्ववादाचा जो आहे नाही म्हटलं तर दोघांचं साधारणतः त्याच्या बाबतीत साधारणतः हिंदुत्ववादाला जरा प्राधान्य द्यायचं अशा प्रकारचे त्यांचं धोरण आहेच. आणि त्या दृष्टीनं ते साधारणतः एकत्र बसणारे विचारसरणीचे असं म्हटलं जातं. आणि अशा वेळेला शिवसेनेचा इथला रोल काय? शिवसेनेची तुम्ही मतं जर पाहिलीत विधानसभेच्या वेळेला तर सगळी म्हणून सतरा हजार नऊशे म्हणजे अठरा हजार मतं आहेत की भाजपाला एक लाख पंचवीस हजार मतं पडलेली आहेत. म्हणजे हे वीस प्रभाग आज जे आहेत ह्या वीस प्रभागामध्ये त्यावेळेला पडलेली त्यांची मतं पाहायला गेलात कुठं चारशे, कुठं दोनशे, कुठं सातशे, म्हणजे हजारच्या वरती फक्त तीन प्रभागात, वीसपैकी तीन प्रभागामध्ये जेमतेम ते हजारी पालटतात, पण पंधराशे नाही, बारा तेराशे. की जिथं भाजपा जो आहे तीन हजार, पाच हजार, सात हजार, आठ हजार, आठ हजार सातशे, म्हणजे बऱ्याचशा याच्यामध्ये पाच हजार ते सा साडेआठ हजारपर्यंत जवळजवळ आठ ते नऊ विभागामध्ये तो गेलेला आहे. आणि सर्व विभागामध्ये आता पाहायला गेलात तर वीस प्रभागापैकी बारा प्रभागामध्ये एकटा भाजप विरुद्ध शेकाप, काँग्रेस, राष्ट्रवादी एकत्र केले तरी त्यापेक्षा बारा प्रभागामध्ये भाजप पुढं आहे, आठ प्रभागामध्ये ते त्यांची आघाडी पुढे असे म्हणेन, फक्त शेका पक्ष नाही. आणि शिवसेना तर कुठंच नाही आहे, म्हणजे अगदी मोजायला पण नाही असं म्हणता येईल, वीस टक्के पण नाही, दहा टक्केच्या आसपास साधारणतः पंधरा टक्के चालणारी शिवसेना आता स्वतंत्र उभं राहते. त्यांनी भाजपचे भाजपच्या मार्फत मी माजी खासदार म्हणून तिथे प्रतिनिधी होतो, त्यांचे नामदार गीते साहेब जे ज्येष्ठ नेते आहेत, संसदेतले नेते आहेत, तर ते होते. इथला जिल्हाध्यक्षांचा जो आहे तुमचा मनोहर भोईर ते होते, त्यांचे सल्लागार इकडचे रायगड जिल्ह्याचे त्यांचे आहेत बबनदादा पाटील हे होते. आणि तिथं युतीची बोलणी झाली. हे युतीची बोलणी करण्याकरता सुद्धा आमची मानसिक तयारी होतीच युती व्हावी म्हणून, परंतु तरी देखील त्याचाही फोन कुणी केला असेल, गीते साहेबांनी आमदार मनोहर भोईरांना जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांचे शिवसेना त्यांना त्यांच्याकडे मला फोन माझ्या मला बोलवलं, मी आम्ही एकत्र बसलो, मो मनोहर भोईरांनी फोन गीते साहेबांना लावला आणि गीते साहेबांच्या फोनवरती बोलणं झालं युतीला बसायचं. म्हणजे ही बोलणी करायला करायला पाहिजे हे इथल्या सर्व अगदी नव्याण्णव टक्के लोकांना वाटत होतं की ही युती व्हायला पाहिजे शिवसेनेच्या नव्याण्णव टक्के लोकांना. आणि भाजपचंही म्हणणं होतं थोडी बहुत जी काही त्यांची जरी मतं असली तरी आपल्याला निर्णायक ठरण्याच्या दृष्टीने ती उपयोगी पडतील. चार सहा ठिकाणी आपल्याला उपयोग फाय होईल, त्यांना आठ दहा ठिकाणी फायदा होईल. म्हणजे ही युती होण्यामध्ये अगदी नक्कीच. पण त्यांना आता त्यांचा फायदा त्यांनी टाळूनशी भाजपाला फक्त कापण्याचा प्रयत्न करत असेल. त्यांना काय मनामध्ये भीती वाटते की भाजप पुढे विधानसभेच्या वेळेला आपल्याला तिकीट देणार नाही. आता नऊ हजार सॉरी काँग्रेसला नऊ हजार आहेत, यांना सतरा हजार आहेत. सतरा हजारवाला एक लाख पंचवीस हजार जो कॉम्पिटिशन करायला आजपासून लागला असेल तर चांगलं आहे, आमच्या शुभेच्छा त्यांना आहेत किंवा तुम्ही आता आमदारकी पण घेऊ शकता. पण याच्यामध्ये खरा उद्देश तो नसून शेकापा आणि हे जे आहेत ह्यांना पाठिंबा म्हणजे यांना स सोपं जावं अशा प्रकारचा असावा असं आम्हाला वाटायला लागलं आहे.
परेश ठाकूर या महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आता रिंगणात उतरतायत. त्यांच्या त्यांच्या राजकीय वाटचालीकडे तुम्ही कसं बघताय आता?
परेश ठाकूर जे आहेत, खरं तर मी ज्या वेळेला बिझनेस सोडला एकोणीसशे शहात्तर साली मी बिझनेसमध्ये पडलो. शहात्तर सत्याहत्तरला पहिलं वर्ष होतं, नोकरी करून बिझनेस करतो. सत्याहत्तरला मी रिझाईन केलं. सत्याहत्तरपासून ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपर्यंत म्हणजे जवळजवळ एकवीस वर्ष मी बिझनेस एके बिझनेस करतो. शेतकरी कामगार पक्षात होतो, पण त्यावेळेला लोक समजत होते की रामशेठ हा किंग मेकर आहे. शेका पक्षातला कोण आहे? किंग मेकर आहे. आणि त्या अनुषंगानं मी अठ्ठ्याण्णव निवडणूक लढवण्याच्या पूर्वी एकोणीसशे पंच्याण्णवला विधानसभा तुम्ही लढवावी असं शेका पक्षातले बरेचसे नेते आले. इवन आमचे ज्येष्ठ नेते दिबा पाटील साहेब, अनंता शेठ भोईर आजही शेका पक्षात आहेत ते, त्याच्यानंतर त्यावेळचे दशरथ ठाकूर, हे सर्व येऊन तुम्ही निवडणूक लढवा अशा प्रकारचाही त्यांनी मला आग्रह केला होता. रघुनाथ शेठ जिटेकर आजही त्यांचे मुलगा त्या शेका पक्षातच आहे, त्यांनी मला आग्रह केला होता तुम्ही लढवा. काँग्रेसवाले म्हणाले तुम्ही लढवा, म्हणजे कोणी तुम्ही जिथून लढाल तिथं विजय व्हाल. ही पंच्याण्णव सालची ती त्यांची भूमिका होती दोन्ही आघाड्यांची म्हणूया आणि पक्षांची. परंतु मी म्हटलं पंच्याण्णवच्या वेळेला असं होतं की मी राजकारणात डायरेक्ट नव्हतो. त्यावेळेला माझे मित्र विवेक पाटील, त्यावेळचे मित्र, आताही मी काय त्यांना शत्रू समजत नाही, पण ते आता मला एकदम मोठा शत्रू समजतात आणि त्याचबरोबर चाललं आहे, तर त्यांची मर्जी, त्याला काय टाळी एका बाजूने वाजत नाही, टाळी दोन हाताने वाजवावी लागते. तर तशा पद्धतीनं त्यावेळेला माझे मित्र ते, आणि म्हणून मी मला त्या लोकांना सांगितलं की बाबा रे, ते आज बरीच वर्ष दहा बारा वर्ष सभापती म्हणून राजकारणामध्ये काम करतायत, आम्ही एकत्र बसणं उठणारे खाणापिणारे लोक आहोत, आणि तशा दृष्टीनं मग आता आम्हाला माझ्यापेक्षा ते सिनियर म्हणून त्यांना सीट द्या. त्यांना आमदारकी पंच्याण्णवची दिली, ते निवडून आले.
याच्या अगोदरची गोष्ट होती एक्क्यान एकोणनव्वदला आमचे ज्येष्ठ नेते दिबा पाटील साहेब हे खासदारकीला रायगड जिल्ह्यातून शेका पक्षामध्ये पडले होते, हरले होते. एक्क्याण्णवला पुन्हा नंतर दत्ता पाटील साहेब आमचे विरोधी पक्षनेते MAHARASHTRA विधानसभेतले, त्यांनीसुद्धा लोकसभा लढवली आणि ते सुद्धा लोकसभेला शहाण्णवलाही एक्क्याण्णवलाही हारले. पुन्हा पंच्याण्णवला विवेक पाटील, मीनाक्षी पाटील, मोहन पाटील हे शेका पक्षाचे आमदार ज्या वेळेला झाले त्याच वेळेला काय झालं, पंच्याण्णव झाल्यानंतर त्याच्यानंतर शहाण्णवला झाली निवडणूक, कुठली, ही खासदारकीची. पुन्हा दत्ता पाटील उभे राहिले आणि शेका पक्षा पुन्हा हरले. हॅट्रिक झाली हरण्याची, शेका पक्षाची हरण्याची सुद्धा हॅट्रिक झाली. एक्क्याण्णव, एकोणनव्वद, एक्क्याण्णव, शहाण्णव आणि अठ्ठ्याण्णवला परत निवडणूक आली दोन वर्षात. म्हणजे निवडणुकामधून निवडणुका, शेकाचा कोणी उभं राहायला तयार नाही. तीन वेळा त्यावेळेला अंतुले साहेब निवडून आले, तीन वेळा खासदार केला. पूर्वीचे MAHARASHTRAचे मुख्यमंत्री, महा काँग्रेसचे सरचिटणीस इंदिरा गांधीच्या काळचे, आणि पुन्हा ते एकोणनव्वदला जिंकले, एक्क्याण्णवला जिंकले, शहाण्णवला जिंकले. पुढं कोणी उभं राहायचं? मग रामशेठ तुम्ही उभे राहा. शेका पक्षाने रामशेठला त्यावेळेला एक नवा चेहरा म्हणून पुढे ठेवला. मी उद्योगात होतो, धंद्यात होतो, म्हटलं कशाला मी धंद्यात कशाला पाहिजे आहे, नाही तुम्ही काय नाही, तुम्ही फक्त नुसतं दिल्लीला जा आणि झोपा. मी झोपलो नाही, मी इतका फिरत पुढे प्रत्येकाला बसलो पायाला भिंगरी लावून की यांना चिंता वाटायला लागली, अरे आमच्या गावातली पण कामं तुम्ही करायला लागलात तर मग आम्ही काय करायचं, असं विवेक पाटील बोलायला लागले. त्याच्यामुळं एकाच कॅ याच्यामध्ये ऑफिसमध्ये माझ्या कॅबिनमध्ये गर्दी असायची, लोक माझ्याकडे यायचे आणि त्यामुळे त्यांना दुःख व्हायला लागलं. मी सांगायला लागलो, बाबा रे तुम्ही तुमच्या गावातले अगदी पनवेल तालुक्यातली पहिल्यांदा काम ते विवेक पाटलाकडे घेऊन जात जा, नंतर माझ्याकडे येत जा. म्हणजे ही चिंता अवस्था झाली. म्हणजे त्यामुळं अठ्ठ्याण्णवला मी उभा राहिलो आणि जिंकलो. तीन वेळची हॅट्रिक पराभवाची मोडली, मी खासदार झालो. खासदार होलो झालो त्याच वेळेला मला धंदा कोणतरी पाहायला पाहिजे म्हणून प्रशांत ठाकूरांना माझी पॉवर ऑफ मी दिली होती दर्जा दे देताना, आणि प्रशांत ठाकूर धंदा बघायला लागले. काँग्रेस सोडली, भाज शेका पक्ष दोन हजार चारला सोडला आणि त्याच्यानंतर मी तर दोन हजार एकलाच जाहीर केलं होतं मी निवडणूक लढणार नाही, आणि त्याच्यामुळे दोन हजार चारला लढण्याचा प्रश्नच नव्हता. त्यावेळी विवेक पाटील दोन हजार चारला उभे राहिले निवडणुकीला आणि त्या दोन हजार चारच्या निवडणुकीत विवेक पाटील पडले, हार खाल्ली. म्हणजे मी दोनदा निवडून आलो, अठ्ठ्याण्णवला आलो, नव्याण्णवला पुन्हा निवडून आलो, म्हणजे दिबा पाटलांच्या विरुद्ध आणखीन पहिल्यांदा अंतुले विरुद्ध, दुसऱ्यांदा दिबा पाटलांच्या विरुद्ध दोनदा आलो. आणि मी दोन हजार एकलाच त्यांना सांगितलं की मी उभं राहणार नाही. त्यांना थट्टा वाटत होती, जो निवडून आला इतका सगळं धावपळ करणारा माणूस निवडून उभं राहणार नाही, हे कसं शक्य आहे. बँगलोरला आमच्या कमिटीची बैठक होती, विवेक पाटील तिथं आले, त्यांनी सांगितलं आता तरी निवांतपणे सांगा तुम्ही का उभं राहत नाही. म्हटलं नाही बाबा, मला तिथं जाऊन एकलकोंड वाटतंय, सभागृहात जायचं, एकुलता एक खासदार, कोणाची तशा तरी काही विशेष खास नसतं आणि त्याच्यामुळं आपल्या मा ह्या राजकारणाला काही विशेष अर्थ आहे असं मला वाटत नाही आहे आणि त्याच्यामुळं मी बाबा राहत नाही. आणि तरी देखील मनावर त्यांनी घेतलं होतं, अठ्ठ्याण्णवला राहत नाही म्हणून मागं लागले, उभे राहा उभे राहा म्हणून. मग त्यांनी मला सांगितलं जर तुम्ही पुढली येणारी सहा महिन्यांनी येणारी निवडणूक आहे त्यावेळेला आमदारकी लढवणार असाल तर मी राहतोय, म्हणजे ते लोकसभेला उभे राहतात. मी त्यांना सांगितलं की तुम्ही असं जर म्हणत असाल, तुम्ही जिंकलात तर ठीक आहे, जागा रिक्त झाली मी राहील, पण दुर्दैवानं तुम्हाला पराभव झाला तर पुन्हा तुम्ही ही निवडणूक लढवा. आणि असंच होतं, ते पराभूत झाले पण इथं अठरा वीस हजाराची आघाडी शेका पक्षाला मिळाली होती आणि मग ते पराभूत झाले. शे पनवेलमध्ये चांगला चांगली आघाडी होती, म्हणजे ते सहज आपल्याला मिळण्यासारखं होतं. शेकाच्या सगळ्या नेत्यांनी मला सांगितलं, म्हणजे एन डी पाटील, अगदी जयंत पाटील, मनोहर पो भोई, आपल्या मोहन भोई, मोहन पाटील, या सगळ्यांनी, मीनाक्षी पाटील, की रामशेठ तुम्ही का सीट सोडता, तुम्हाला कबूल केली होती. म्हटलं मी माझा बिझनेस बघेन, माझ्या शैक्षणिक संस्था बघेन, विवेक पाटील राजकारणाशिवाय राहू शकत नाही, शेवटी आम्ही दोस्त आहोत, त्यामुळे त्यांना ती निवडणूक लढवायला पाहिजे आणि त्यांनी लढवावं. ते निवडणूक लढवून त्यांना जिंकून झाल्यानंतर एक साधारणतः निवडणूक जिंकून झालं, विवेक पाटील आमदार झाले आणि त्याच्यानंतर मी पक्ष सोडला. मी पक्षाला आडवा नाही गेलो का बा आता निवडणूक आली, आता ऐनवेळा चाललं, प्रशांत ठाकूरला तिकीट द्या, मला तिकीट द्या, असं केलेलं नाही. आणि पक्ष सोडल्यानंतर पक्ष सोडला, त्याच्यानंतर आमदारकी त्यांची निवड ऑक्टोबर निवडून आली आणि मी एक डिसेंबरला पक्ष सोडला. एक डिसेंबरला पक्ष सोडताना त्यावेळेला नोव्हेंबरमध्ये पुन्हा नंतर दोन हजार सहाच्या नोव्हेंबरमध्ये पाच दोन हजार पाच उजाडला होता, वर्ष सव्वा वर्षांनी नंतर विधान आपल्या तुमच्या नगरपालिका लागली. आता प्रशांत ठाकूरला मी सांगितलं तू उभा राहा, धंद्यात तो गेला होता एक दीड वर्षापूर्वी, आणि म्हटलं तू उभा राहता निवडणुकीला. म्हणजे मी नाही राहणार, कशाला मी राहू उभा, उगाच निष्कार, मी आता धंद्यामध्ये चाललोय. तर म्हटलं तसं नाही, तू उभा राहिला नाहीस, आपण राजकारणात जर असलो तर तू नाही राहिलास तर लोकांचा अर्थ होईल का हे दुसऱ्याला झुंजवतात, स्वतः याच्यात उतरायला तयार नाहीत, तू उतरलास तर लढाई होणार आहे, नाही तर लढाई होणार नाही. आणि प्रशांत ठाकूर त्याच्यामुळे त्या निवडणुकीत उभे राहिले. आणि त्यावेळच्या अगोदरचे पाच वर्षाचे अति त्यांच्या भाषेत आदर्श नगराध्यक्ष होते, MAHARASHTRA चा आदर्श नगराध्यक्ष गोगोले होते, तर त्यांचे पराभव करून सिंगल नवीन पोरगा प्रशांत ठाकूर हा नगरसेवक झाला. त्याला काँग्रेस राष्ट्रवादीचा तो अध्यक्ष झाला. अडीच वर्षाचे टर्म भरल्यानंतर मग मात्र ह्या लोकांची बुद्धी फिरली की याचं काम फार चांगलं चाललेलं आहे, पुढं आपल्याला काय होईल, म्हणून शेका पक्षवाल्यांनी फूस लावली राष्ट्रवादीला. राष्ट्रवादी सात नगरसेवक खिचून घेतले आणि अडीच वर्षानंतर ज्यावेळा प्रशांत राजीनामा दिला होता, अडीच वर्ष भरली म्हणून, आरक्षण स टायमिंग संपलं म्हणून, आणि त्यांनी काय केलं तर प्रशांत ठाकूरला सत्तेवरून खाली खेचलं. पण नियती अशी असते, काही लोकांना वाटतं, एक परवा एक त्यांनी मुलाखत दिली नेत्यांनी शेकाच्या की लोकांनी अडीच वर्षांनी त्याला खाली खेचलं म्हणजे याचा अर्थ त्याला त्याचा परिणाम दाखवायला लागला. पण खाली उतरल्यानंतर तीन महिन्यांनी विधानसभेची निवडणूक लागली, पनवेल विधानसभा, आणि नगराध्यक्ष पदावरून एका वार्डातून निवडून आलेला प्रशांत ठाकूर नगराध्यक्ष झाला होता, तो विधानसभेला उभा राहिला फक्त सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात, म्हणजे जूनच्या नंतर त्याच तीन चार महिन्यात, आणि प्रशांत ठाकूर प्रचंड मतांनी निवडून दिला. म्हणजे लोकांना राग आला की ह्या चांगल्या माणसाला, काम करणाऱ्या माणसाला सत्तावरून तुम्ही उतरलात, आता तुमची खैर नाही. आणि प्रशांत ठाकूर अतिशय चांगल्या मताने, प्रचंड मताने निवडून आले. दोन हजार चौदाला पुन्हा प्रशांत ठाकूर निवडून आले.
दोनदा आमदार झाले आणि अजून त्यांना वाटलं की असं तसं म्हणताय, पण प्रशांत ठाकूर त्यांनी जे काही गद्दारी केली, त्यांनी जे कपटीपणा केला त्याचा परिणाम आणखी ही दहा वर्षे सोडा आमदारकी, याच्या पुढली दहा पंधरा वर्षे आमदारकी ही प्रशांत ठाकूरांचीच राहील. इतकं प्रशांत ठाकूर काम करतायत.